नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत यूट्यूबवर जी ट्रेंडिंगमध्ये लटकन चालू आहे तर ती दोन कलरमध्ये कशी बनवायची आणि अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची, तर इथं चला पाहूया. तर इथं आपल्याला जो हवा आहे तो कलर घ्यायचा आहे, ज्या आवडतो त्या कलरमध्ये. तर एक पाच इंच आणि एका साईडला सहा इंच अशा पद्धतीनं कपडा कट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी दोन कलर लागणार आहेत आणि ते दोन कलर आहेत ते मधून काय करायचे आहेत असे कट करून घ्यायचे आहेत. सहा इंच कशासाठी, तर आपलं शिलाई अर्धा अर्धा इंच जाणार आहे त्यामुळं सहा इंच सांगितलेलं आहे. आणि दोन कलर काय करायचे, वेगवेगळ्या कलरचे दोन पॅटर्नमध्ये जॉईंट करून घ्यायचे आहेत. इथं तुम्हाला दाखवलेल्याप्रमाणे इथं तुम्ही इथं जॉईंट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे दोन कलर काय करायचे आहेत, जॉईंट करून घ्यायचे आहेत आणि अगदी खूप आणि छान आणि सुंदर अशी लटकन तयार होते. तर व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर या अशा पद्धतीने दोन्ही आपण काय करायचे आहेत, जोडून घेतलेले आहेत. तर ते असे थोडं नखाने प्रेस करून व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, बरोबर जो कलर आहे त्याच्या विरुद्ध बरोबर सेंटरला जिथं आपला जॉईंट आहे तिथंच बरोबर फोल्ड करायचा आहे आणि मधला सेंटर घेऊन फोल्ड करायचा आहे. तसंच दुसरा कलर आहे तर त्या दुसऱ्या कलरचाही तसंच सेम बरोबर पॉईंट टू पॉईंट असं सेंटरला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीनं फोल्ड झाल्यानंतर ना थोडंसं शिवून घ्यायचं आहे. तर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही असं शिवून घेतलं तरी चालेल, नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, इथं आता पुढच्या ह्याच्यामध्ये दिसेल तर तुम्ही काय करायचं आहे, मी शिवलेलं नाही परंतु मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की बरोबर आता हा मध्ये फोल्ड झाला तर ह्याला शिवून घ्यायचं आडवा, जिथं जिथं जॉईंट येतो तिथं शिवून घ्यायचं आहे. आता हा जो फोल्ड होणार आहे आणि इकडला एक फोल्ड होणार आहे हा एक, तर हा फोल्ड झाला की तुम्ही त्या साईडनं शिवून घ्यायचा आहे. म्हणजे काम करताना तुम्हाला अगदी फिनिशिंग नाही येईल आणि त्याला थोडंसं प्रॅक्टिसची गरज असते, नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने केलं तर चालेल. आणि हा जो आत्ता जो फोल्ड आपण करणार आहोत तो केल्यानंतर सुद्धा तुम्ही शिलाई करून घेतली तर चालते, किंवा सगळं असं तुम्ही आता माझ्यासारखं सगळं सेट करून घेऊन जरी शिलाई मारली तरी चालेल. तुम्हाला जे सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीनं तुम्ही इथं करू शकता. तर मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगितलेली आहे की प्रत्येक फोल्डला तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता किंवा एका वेळेत एक शिलाई मारून पडदिशी करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने फोल्ड मारून शिवून घ्यायचा आहे आणि हा एक्स्ट्राचा धागा कपडा जो काय आहे तो सगळा कट करून टाकायचा आहे, का तर फिनिशिंग असल्याशिवाय आपली डिझाईन उठून दिसत नाही आहे. आणि फिनिशिंगसाठी थोडंसं या किरकोळ किरकोळ गोष्टी असतात ह्या थोड्या लक्षात ठेवायच्या असतात. तर आता हे अशा पद्धतीनं दोन भाग तयार झालेले आहेत. तर बरोबर सेंटरला मध्ये आपली नॉट ठेवायचे आहे आणि सरळ सरळ बाजूनं मध्ये नॉट ठेवून शिवून घ्यायचं आहे उलट्या साईडने.
तर उलट्या साईडने शिवायचं आहे हे लक्षात ठेवा. आणि आता हे शिवून घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, थोडंसं त्याला आकार एक व्यवस्थित बदामाचा किंवा एक दिलचा आकार येण्यासाठी काय करायचं, मध्ये बरोबर एक बारीक प्लेट टाकायची आहे किंवा चुनी टाकली नाही तरीसुद्धा चालते. तर ती चुनी टाकताना काय करायचं आहे, कुणाच्या मशीनवर जाड कपडा चालत असेल तर तुम्ही मशीनवर करा किंवा जर नसेल चालत तर सुई आणि दोऱ्याने एक प्लेटमध्ये टाकायची आणि तिला शिवून घ्यायचं आहे उलट्या साईडने. तर इथं मी तुम्हाला मशीन खाली, माझ्या मशीन खाली चालते जाड कपडा, त्यामुळे इथं मशीन खाली तुम्हाला इथं शिवून दाखवते. तर ह्या अशा पद्धतीने एक मध्ये चून टाकून शिवून घेतलेलं आहे. आणि आता काय करायचं, आपण याला सरळ करायचं आहे. तर सरळ करताना काय करायचं, दोन्हीही कॉर्नर ह्या साईडचे त्या साईडचे बाहेर न दिसू नयेत ह्याच्यासाठी थोडंसं बाबा त्याला आतल्या साईडला हाताने थोडंसं प्रेस करून व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे. का तर तिथं कपडा थोडासा जाड झालेला असतो, जवळजवळ चार ते पाच लेअर तयार झालेले असतात आपले लटकन शिवताना, त्यामुळे थोडंसं आतल्या साईडला असं हाताने व्यवस्थित त्याला सेट करून घ्यायचं आहे. तर ते सेट केलेलं पुन्हा नंतर हलत नाही. तर ह्या अशा पद्धतीनं तुम्ही सेट करून घेऊ शकता. आता हे आपले झालेले आहे लटकन तयार. आता लटकन तयार झालेले आहे तर आपल्याला खाली आपण लटकनला अजून आपल्याला डेकोरेट करायचं आहे. तर इथं दोन बाय दोनचा असं मी डबल कपडा घेतलेला आहे, म्हणजे दोन या ह्या साईडला दोन त्या साईडला अशा पद्धतीनं कपडा तयार करून घेतलेला आहे. आणि तो काय करायचा, थोडासा राऊंडमध्ये शिवून घ्यायचा आहे की जेणेकरून काय होईल, तिथं त्याला थोडंसं राऊंडमध्ये आकार येईल आणि आपण जे खाली ल लटकन करणार आहोत तर ती अगदी छान आणि आणि अगदी सुपेरियर दिसेल, त्याचे शिवलेला कॉर्नर वगैरे बाहेर येणार नाही. तर ह्याची काळजीही घ्यायची आहे. आणि हे अशा पद्धतीनं हे कॉर्नर दोन तयार करायचे आहेत. आणि काय करायचं, ज जर असं एक्स्ट्राचा कपडा वगैरे काय असं वाटत असेल तर तो थोडासा कट करून घ्यायचा आहे, का तर कपडा एक्स्ट्राचा जास्त लटकनमध्ये चांगला दिसत नाही, त्यामुळे अगदी फिनिशिंगनं काम करायचं आहे. तर अशा पद्धतीने हे हा एक कॉर्नर तयार झालेला आहे. असं धागा वगैरे कुठं राहिला असेल तर तो कट करून घ्यायचा आहे आणि त्याला सरळ करायचं. तर सरळ करताना काय करायचं, आपल्याकडं काही एखादं बारीक काहीतरी असेल, पेन असेल किंवा असं सुई मोठी वगैरे काहीतरी असेल तर त्यांना तुम्ही व्यवस्थित अगदी त्याचे कॉर्नर काढून घेऊ शकता किंवा धाग्याने सुद्धा कॉर्नर कॉर्नर काढण्याची एक ट्रिक आहे. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, मी तीही पुन्हा नंतर तुम्हाला दाखवेन. अशाच पद्धतीने हे एक कॉर्नर तयार झालेलं तर दुसराही अशाच पद्धतीनं गोल राऊंडमध्ये थोडंसं शिवून घ्यायचं आहे आणि हे दुसराही कॉर्नर असा तयार करून घ्यायचा आहे. आणि अगदी फिनिशिंग आणि खूप छान पद्धतीनं अशी लटकन ही तयार होते. तर तुम्हीही पहा, करून पहा आणि दोन कलरमध्ये तर दिसायला खूप छान आणि सुंदर अशी लटकन तयार होते.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. का तर चॅनलला तुमची चॅनलचं थोडंसं रीच डाऊन झालेलं आहे, त्या चॅनलला थोडंसं सपोर्टची गरज आहे आणि तुमच्या सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही आहे, हे चांगलं माहिती आहे आम्हाला. आणि यूट्यूब चॅनलची फॅमिली जी आहे, यूट्यूब फॅमिली, ती खूप छान फॅमिली आहे. तर तुम्ही इथून पुढेही सपोर्ट करशील ही आशा आहे. तर तुम्ही प्लीज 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 लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा लटकन कशी वाटली. तर ह्या अशा पद्धतीनं आता हे लटकन कंप्लीट झालेले आहेत दोन त्याचे कॉर्नर. तर आपण इथं काय करायचं, मोती लावायचे. तर तुम्हाला हवा असल्यास एक मोती घालू शकता किंवा विदाऊट मोतीचं सुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी तर काय करणार आहे, मला काही विदाऊट मोतीचं नाही, थोडीशी लांब लटकन करायचे आहे. तर मी तर काय करणार आहे, मोती घालणार आहे. तर गोल मोती नाही घालणार, मी दोन गोल मोती घालणार आहे आणि उभा एक मोती आणि पुन्हा दोन गोल मोती, असं मी सहा मोती पाच मोती घालणार आहे सॉरी याच्यामध्ये. आणि ते दिसायला खूप छान सुंदर दिसतं, त्यामुळे मी दोन कलरमध्ये बनवलेले आहे, त्यामुळे मी दोन कलरमध्ये सुद्धा त्याचे कॉर्नर बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवू शकता, एका कलरमध्ये किंवा दोन कलरमध्ये, प्रत्येकाच्या आवडीचा प्रश्न आहे. तर इथं मी माझ्या आवडीनं मला दोन कलर वाटले त्यामुळे मी दोन कलरमध्ये केलेले आहेत आणि मणी ह्याच्यामध्ये घालून तर तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर पद्धतीने लटकन तयार होते. आणि अगदी एका साईडनं तयार करून एका साईडनं कसं बाहेर पडायचं हे तुम्हाला इथं दिसायला असेल आणि अगदी कुठं गाठ वगैरे कुठंही दिसत नाही. तर असं फिनिशिंगनं काम करायला थोडंसं शिका, म्हणजे आपलं काम एकदम छान आणि सुंदर आणि सुरेख दिसतं. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की, मी मगाशी केलेलं वाक्य रिपीट करते, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंट करून सांगा.